नमस्कार मैत्रिणींनो, मुरंबाच्या आजच्या भागामध्ये आजी आता रमाने दिलेला मुरंबा चाखून पाहते आणि म्हणते की वा रमा, खरंच तुझ्या आणि माझ्यामध्ये किती साम्य आहे ना. अक्षय, अरे तुझ्यामध्ये माझं रक्त आहे, मग ते वाया कसं जाऊ देणार, असं म्हणून ती दोघांचंही कौतुक करत असते. तिला मुरंबा फार आवडतो. इकडे अक्षय आणि रमा आजीचं म्हणणं ऐकत असतात आणि ते खूप खुश होतात, खूप इमोशनल होतात की म्हणजे आजीने किती तिरस्कार केला तरी आपल्याबद्दल आजीच्या मनामध्ये किती जागा आहे ना. फक्त आजी ते दाखवत नाही आणि रमाला हे कळतं की हो, मला त्या नाकारतात पण त्यांच्या मनामध्ये माझ्याबद्दल खरंच खूप चांगले विचारही आहेत. आता रमा आणि अक्षय एकमेकांनाच समजवत असतात आणि मग ते खूप खुश होतात की चला, आपल्याला कळत न कळत आजीचे आशीर्वाद तर मिळाले, आपण पुढच्या कामाला सुरुवात करूया. आणि मग तो रमाला असं म्हणून ते दोघे तिथून जायला निघतात. इकडे मात्र पार्वती आजींना परत एकदा त्यांच्या मनात वाईट विचार यायला लागतात आणि स्वतःवरच ते चिडतात आणि म्हणतात की पार्वती, तू हे काय करतेस? ज्या मुलीमुळे आपला नातू आपल्यापासून वेगळा झाला तिचंच कौतुक, बस झालं हे आता. मला काही घेणं देणं नाही आहे यांच्याशी, मी कधीही बदलणार नाही. मी तिरस्कार करते तो तिरस्कारच राहणार. तर आता पुढे जान्हवीला डान्सची प्रॅक्टिस करायची असते, डान्स कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करायचं आहे हे रेवाला माहिती असतं आणि मग जान्हवी नाचते. तेव्हा आता जान्हवीच्या नाचण्याच्या ठिकाणी रेवाने ज्यूस सांडवलेला असतो हे जान्हवीला माहिती नाही आहे. जेव्हा जान्हवी त्याच्यावरती नाचायला लागते तेव्हा जोरात पडते, तिला लागतं, तिच्या पायाला दुखापत होते आणि मग ती आरडाओरड करू लागते. तितक्यातच रेवा म्हणते की अहो तुम्ही पडलात का, आता कसं करणार, डान्स कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करणार की नाही जान्हवी तू, असं म्हणून जान्हवीला खूप राग येतो. जान्हवी म्हणते की अगं किती फास्ट विचार आहेत का तुझे, इथे मी पडली आहे, मला लागले आणि तुला डान्स कॉम्पिटिशनचं पडलं आहे का, म्हणजे हे सर्व तू घडून आणलंस का, जेव्हा मी इथे आली तेव्हा असं काहीच नव्हतं, म्हणजे हे तुला पाहवत नाही आहे वाटतं, डान्स कॉम्पिटिशनमध्ये मी पार्टिसिपेट नको करायला म्हणून तू असं करतेस का रेवा, शांत बसा रेवा, जास्त नाटकं केलीस ना बघ मी काय करेल, असं म्हणून ती रेवाला आता चिडवते. तरीही रेवा म्हणते की आता काय करणार जान्हवी, तुला तर लागलं आहे आणि तुला डान्स कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करायचं होतं, आता तू ते कसं करणार, मी तर काहीच केलं नाही आहे, मी इथे ज्यूस पीत बसली होती, तुला पाहता येत नाही का गं खाली. आणि मग ती उलट आता जान्हवीलाच प्रश्न विचारत असते. तितक्यातच जान्हवीच्या आवाजाने तिथे रमा येते. रमा आता जान्हवीला विचारू लागते की अहो खाली का बसला आहात, त्यावर जान्हवी म्हणते की मी बसली नाही आहे, मी पडली, अगं मला लागलं आहे. तर आता रमा रागानेच रेवाकडे पाहायला लागते, कारण रमाला माहिती आहे हे सर्व कोण करू शकतं, म्हणून त्या दोघी आता रेवाकडे पाहायला लागतात. तर रेवा म्हणते आता डान्स कॉम्पिटिशनचं काय, त्यावर रमा म्हणते की जान्हवी ताई तुम्ही टेन्शन घेऊ नका, बरं वाटेल तुम्हाला आणि तुम्ही डान्स कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करायचं. पण जान्हवी म्हणते की अगं रमा, मला तर चालताही येत नाही आहे, उठताही येत नाही आहे, मी कसं डान्स कॉम्पिटिशन करणार आहे, एक काम कर ना, माझ्यापेक्षा तू डान्स कॉम्पिटिशन करायचं, बघ मी तुला सपोर्ट करते रमा, प्लीज तयार हो ना. त्यानंतर रमा काम करत असते आणि मग लादी पुसत असते.
तर रेवा तिला म्हणते की ए, माझी रूम जरा कमीच पाणी टाकून पुस, कारण मला ही डान्सची प्रॅक्टिस करायची आहे. चुकून तू जर पाणी सांडवलंस तर माझी हालत जान्हवीताईंसारखी होईल. असं म्हटल्याबरोबर रमा म्हणते की काय गं, जर मी पाणी टाकलं आणि तू पडली तर मग डान्स कॉम्पिटिशनमध्ये कोण भाग घेईल, मीच ना? तर मग रेवा म्हणते की नाही. रमा म्हणते की बघ आता दोघीही भेटणार आहोत आपण डान्स कॉम्पिटिशनच्या स्टेजवर. तर मग असा प्लॅन केलेला आहे रमाने. तर रेवा विचारातच पडते की खरंच रमा कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करणार आहे का? तर खूप रंजक वळण आलेलं आहे प्रेक्षकांना. तो पुढे आता शशिकांत एका मुलीबरोबर बाहेर फिरत असतो. त्याचं असं प्रकरण आता सीमासमोर येणार आहे. सीमा आणि अक्षय गाडीमध्ये बसून चाललेले असतात रस्त्यावरून, तेव्हा त्यांना शशिकांत एका मुलीबरोबर दिसतो मजा मारताना. हे पाहून सीमाचा खूप संताप होतो आणि अक्षय लगेचच सीमाला म्हणतो की बघा यांचे काय थेरं चाललेले आहेत बाहेर, मुकदमांचा मुलगा बाहेर असे धंदे करतो. इकडे सीमाला खूप मोठा धक्का बसलेला आहे. सीमाच्या पायाखालची जमीनच सरकलेली आहे. तर प्रेक्षकांना खूपच रंजक असं वळण आलेलं आहे मुरंबा मालिकेला. पाहायला विसरू नका मुरंबा आणि अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.